नमस्कार. भारतीय परंपरेमध्ये सुवर्ण हे फक्त अलंकारांसाठी नाही तर आरोग्यासाठी रसायन चिकित्सा म्हणून सुद्धा एक महत्त्वपूर्ण स्थान आहे सुवर्णाचं. वैदिक काळापासून सुवर्णाचा उल्लेख हिरण्य या नावानं अनेक धार्मिक वैद्यकीय ग्रंथांमध्ये सुद्धा आहे. प्राचीन काळी सुवर्णाचा वापर फक्त श्रीमंतीचं प्रतीक म्हणून न करता बुद्धिवर्धक, आयुष्यवर्धक, रोग निवारक अशा रसायनांच्या स्वरूपात सुद्धा केला जायचा. काश्यप संहिता, सुश्रुत, चरक संहिता, अष्टांग हृदय, भावप्रकाश, भैषज्य रत्नावली यासारख्या अनेक ग्रंथांमध्ये सुवर्णाचा उपयोग लहान मुलांच्या आरोग्यासाठी कसा करावा याचं वर्णन सापडतं. <clears throat> आणि याच परंपरेतून उद्भवलेली सुवर्णप्राशन ही चिकित्सा म्हणजे बालकाच्या शारीरिक, मानसिक, बौद्धिक विकासासाठी एक खूप प्रभावी संस्कार आहे. आयुर्वेदानुसार जन्मतःच बाळाचं शरीर, मन हे अत्यंत संस्कारक्षम असतं. त्यामुळे त्या वयात योग्य रसायन उपचार केले तर मुलांचं आरोग्य आयुष्यभर टिकणारं असतं. सुवर्णप्राशन ही याच सिद्धांतावर आधारित एक खूप छान उपचार पद्धती आहे. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं Arham Ayurved या आपल्याच शास्त्रीय युट्यूब चॅनलमध्ये, जिथे आपण आयुर्वेद आणि आधुनिक जीवनशैली यांची सांगड घालून अधिकाधिक स्वस्थ कसं राहता येईल याची माहिती घेत असतो. मी डॉक्टर स्मिता बोरा, आयुर्वेद तज्ज्ञ. माझ्या गेल्या पंचवीस वर्षांच्या प्रॅक्टिसमधले अनुभव आणि आयुर्वेदाचा अभ्यास यातून मिळालेलं ज्ञान सर्वांपर्यंत पोहोचावं हाच आपल्या चॅनलचा उद्देश. आयुर्वेदानुसार संस्कारोही गुणांतराधानम, म्हणजेच सगळे करतात म्हणून करण्याची ही प्रक्रिया नसून मुलांमध्ये उत्तम गुण यावेत म्हणून करण्याची ही प्रोसेस आहे. जसं संस्कार किंवा प्रक्रिया केल्यामुळे दुधाचं दही, दह्याचं ताक, त्यातून लोणी आणि तूप तयार होतं आणि या प्रक्रियेमध्ये दूध, दही, ताक, लोणी, तूप या सगळ्याचे गुणधर्म किंवा त्यांचे रिझल्ट्स वेगवेगळे असतात. तसंच षोडश संस्कार ही प्रक्रिया आहे ज्यामध्ये अपेक्षित गुणधर्म येण्यासाठी वेगवेगळे टप्पे किंवा प्रोसेस सांगितलेले आहेत. काश्यप संहितेमध्ये म्हटलंय, सुवर्णप्राशनम ही एतत् मेधाग्नी बलवर्धनम आयुष्यम मंगलम पुण्यम वृष्यम ग्रहापहम मासात परम मेधावी व्याधिभिर्नच दृश्यते षड्भिर्मासे श्रुतधरा सुवर्ण सुवर्णप्राशनात भवेत. या श्लोकामध्ये सुवर्णप्राशनाचे जे व्यापक परिणाम आहेत ते स्पष्टपणे सांगितलेत. बुद्धी, पचनशक्ती, शारीरिक बल, आयुष्य आणि रोगप्रतिकार शक्ती यांना वृद्धिंगत करणारा हा संस्कार आहे. सुवर्णप्राशन म्हणजे लेहन या संकल्पनेचाच एक भाग आहे, म्हणजे चाटण द्यायचं औषध. चरक संहितेनुसार जन्मानंतर सैंधव आणि तुपानं तोंड पुसून मग सुवर्ण, मध आणि घृताचा लेप मंत्रोच्चारासह बाळाला दिला जायचा. ही प्रक्रिया चरकामध्ये सांगितलेली आहे. सुश्रुतांनी पुष्य नक्षत्रात काही जप करून सुवर्णयुक्त लेहन केलं तर उत्तम आरोग्य लाभतं असं सांगितलेलं आहे.
अर्थात अशा सुवर्णप्राशनासाठी वापरण्या वापरण्यात येणारे जे औषध आहेत ती मात्र शास्त्रोक्त असावीत, हे खूप महत्वाचं आहे. सुवर्ण हे त्यातला मुख्य घटक आहे. ते शुद्ध स्वरूपात, अगदी नॅनो पार्टिकल्सच्या स्वरूपात शरीर शरीरात परिवर्तित होत असतं. हे पारंपरिक रसायनशास्त्रानुसार सिद्ध केलं जातं. आधुनिक संशोधनानुसार या सुवर्णभस्मात अठ्ठावीस ते तीस नॅनोमीटरच्या सु आकाराच्या कणांचं, सुवर्ण कणांचं प्रमाण असतं. असं जे भस्म आहे ते शरीरात आत्मसात होतं आणि शरीरातील जी इम्युनिटी आहे त्याला एक स्टिम्युलेशन देतं. भैषज्य रत्नावली किंवा अष्टांग संग्रह या ग्रंथानुसार सुवर्णभस्माचं प्रमाण आहे ते साधारण अडीचशे मिलीग्रॅम पर्यंत आहे. पण आधुनिक जे क्लिनिकल अभ्यास झालेत त्यात फक्त सव्वा मिलीग्रॅम पर किलो शरीर वजन ही एक प्रमाणित किंवा सुरक्षित मात्रा मानली गेलेली आहे. <clears throat> सुवर्णाबरोबरच या सुवर्णप्राशनमध्ये आणखी काही महत्वाची औषधं असतात, जसं ब्राह्मी, मंडूकपर्णी, वेखंड, शंखपुष्पी, ज्येष्ठमध, मंजिष्ठा, त्रिफळा, चित्रक यासारखी काही बुद्धिवर्धक रसायन औषधी वापरून हे सुवर्णप्राशन बनवलं जातं. हे सगळे घटक आहेत ते महाकल्याण घृत किंवा पंचगव्य घृत याबरोबर वापरले जातात आणि त्यामध्ये मध हा योगवाही किंवा औषधी गुणधर्म वाढवणारा माध्यम म्हणून वापरला जातो. आता सुवर्णप्राशन देण्याची सर्वश्रेष्ठ वेळ कोणती? सुवर्णप्राशन देण्यासाठी सर्वश्रेष्ठ दिवस म्हणजे पुष्य नक्षत्र. आयुर्वेदानुसार या दिवशी औषधांचं शरीरातील ग्रहण सामर्थ्य म्हणजे ॲब्सॉर्प्शन वाढलेलं असतं, त्यामुळे पुष्य नक्षत्राला सुवर्ण प्राशन देणं खूप प्रभावी आहे. हे दर महिन्यात एकदा येतं, म्हणून दर महिन्याला तुम्ही एकदा हे सुवर्णप्राशन तुमच्या बाळाला देऊ शकता. काही विशेष प्रकरणांमध्ये आपण सलग सुवर्णप्राशनाचे कोर्स देऊ काही मुलांना देतो. जर खूप कमी असेल प्रतिकारशक्ती किंवा सतत आजारी पडणारी मुलं, स्लो ग्रोथ असणारी मुलं यांच्यासाठी. वयानुसार सुवर्णप्राशनची मात्रा बदलते. माझ्या मते सहा महिन्यानंतर फक्त स्तनपान करावं आणि सहा महिन्यानंतर पुष्य नक्षत्राच्या दिवशी सुवर्णप्राशनाला सुरुवात करावी. ग्रंथांमध्ये सोळा वर्षापर्यंत बालवय सांगितले, तरी आधुनिक काळात सहा ते सात वर्षापर्यंतच्या मुलांना सुवर्णप्राशन देणं योग्य आहे. त्यानंतरच्या मुलांमध्ये उत्तम रसायन असलेला च्यवनप्राश योग्य आहे असं माझं मत आहे. सध्याचं प्रदूषण, आहार, जीवनशैली याला अनुकूल असं रसायन निवडणं महत्वाचं आहे. अर्थात शास्त्रोक्त सुवर्णप्राशन करताना सुवर्णभस्माचं प्रमाण किंवा सुवर्णप्राशनाची औषधं ही वैद्यांच्या ही म्हणजे त्यांच्या मार्गदर्शनानेच घेतली पाहिजेत, कुठल्या मंत्रोच्चाराने घेतली पाहिजेत, तर त्याचे परिणाम अधिक सखोल असतात, विशेषतः महामृत्युंजय मंत्र. आता कुठल्या मुलांना याचा फायदा होतो? तर ज्यांना वारंवार सर्दी, ताप, खोकला होतो, ज्यांना भूक कमी लागते, झोप लागत नाही, जी हायपर ऍक्टिव्ह किंवा गोंधळलेली मुलं असतात, ज्यांचा ग्रोथ रेट किंवा भाषा विकास थोडा स्लो आहे, जी मुलं खूप नाजूक आहेत, क्षीण आहेत, त्यांच्यासाठी याचा खूप उपयोग होतो. शिवाय स्वस्थ राहण्यासाठी हे उत्तम आहेच.
आता घरच्या घरी हे द्यावं का? तर खरं तर ते जबाबदारीनं द्यायचं औषध आहे. तुम्ही वैद्यकीय सल्ल्यानं प्रमाणित असलेलं शास्त्रोक्त पद्धतीने बनवलेलं औषध वैद्यांच्या सल्ल्यानं घरी सुद्धा देऊ शकता. जी रेडीमेड काही सुवर्णप्राशनचे ड्रॉप्स मिळतात त्यामध्ये मला माहित नाही ते किती प्रभावी होतील, कारण बाजारातल्या उत्पादनांपेक्षा वैद्यांनी स्वतः बनवलेलं औषध जास्त सुरक्षित आहे असं माझं तरी मत आहे. गेल्या काही वर्षांमध्ये सुवर्णप्राशनवर खूप संशोधन झालेलं आहे. अनेक आयुर्वेद कॉलेजेस आहेत, रिसर्च इन्स्टिट्यूट आहेत किंवा क्लिनिकल सेटअप्समध्ये यावर आधारित अभ्यास सुद्धा करण्यात आलेत. विशेषतः बी एच यू म्हणजे बनारस हिंदू युनिव्हर्सिटी, गुजरात आयुर्वेद युनिव्हर्सिटी यासारख्या नामांकित इन्स्टिट्यूट्समध्ये काही रिसर्च झाले आणि त्यामध्ये दिसून आलं की सुवर्णप्राशन घेतलेल्या मुलांमध्ये मेंदूची कार्यक्षमता, मेमरी, त्यांचा फोकस यामध्ये लक्षणीय वाढ दिसलेली आहे. काही रिसर्चमध्ये हे प्रूव्ह झालं की अशा बालकांमध्ये सामान्यतः होणारे आजार, सर्दी, ताप किंवा इन्फेक्शन्स खूप कमी होतात. विशेषतः बुद्धीला चालना देणारं औषध म्हणून हे रसायन आहे आणि आता सुवर्णप्राशन रिसर्चनी प्रूव्ह केलेलं आहे, त्याचं जे रिझल्ट्स ग्रंथांमध्ये सांगितलेले आहेत ते सुद्धा आपण पाहिलं की खूप नॅनो साईजमध्ये जे सुवर्णाचे कण असतात ते शरीरात अगदी सहजपणे त्याचा परिणाम होतो. रक्तातल्या आरबीसीवर यांचा परिणाम तपासला गेला, त्या ब्लड टेस्टमध्ये सुद्धा यातलं सुवर्णभस्म पूर्णतः सुरक्षित असल्याचं सिद्ध झालेलं आहे. मी स्वतः काही विशिष्ट कंपन्यांचं सुवर्णभस्म वापरते, विशेषतः दूध पापेश्वरचं. जर एकदा असं पुष्य नक्षत्राला दिलेलं सुवर्णप्राशन बरेच महिने देत राहिलो आपण तर बालकांच्या आरोग्यामध्ये खूप सकारात्मक बदल जाणवतो. माझ्या क्लिनिकमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून पुष्य नक्षत्राला मी सहा महिने ते सहा वर्षे वयोगटातल्या जवळजवळ शंभरपेक्षा जास्त मुलांना सुवर्णप्राशन देत असते. महामृत्युंजय मंत्र किंवा कुठला श्लोक म्हणून जर हे सुवर्णप्राशन दिलं तर त्याचे रिझल्ट खूप छान येतात. तर सुवर्णप्राशन ही प्रोसेस म्हणजे केवळ औषध देण्याची एक कृती नाही, तर संस्कार आहे जो आजच्या युगात स्वीकारायची गरज आहे असं मला वाटतं. ही अशी एक इन्व्हेस्टमेंट आहे जी केवळ आरोग्यच नाही तर मुलांचा आत्मविश्वास, त्यांची बुद्धी, त्यांची सर्जनशीलता सुद्धा वाढवू शकते. आज दिलेलं सुवर्णप्राशन म्हणजे उद्याच्या पिढीची एक सशक्त घडण आहे आणि आयुर्वेदाची ही अमूल्य देणगी आहे ती पुनरुज्जीवित करून समाजात आरोग्यदायी सुज्ञ पिढी घडवणं हे समाज म्हणून आपलं सुद्धा कर्तव्य आहे असं मला वाटतं. तर आशा आहे की सुवर्णप्राशन या विषयावर तुम्हा सर्वांना शास्त्रोक्त माहिती आजच्या व्हिडिओतून मिळाली असेल. तुमच्या काही कमेंट्स असतील, शंका असतील, प्रश्न असतील तर अवश्य विचारा. तुम्ही यापूर्वी सुवर्णप्राशन दिलंय का, त्याचे तुमचे अनुभव कसे आहेत हे सुद्धा कमेंट्समध्ये नक्की लिहा. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.